नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, संसदीय अधिवेशनाच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती एक महत्त्वाची गोष्ट आज आपल्याला दिसून येते, ती म्हणजे सत्ताधीशांनी फेटाळून लावलेले आरोप आणि विरोधकांनी ठामपणे घेतलेले आरोप यामधला जो फरक आहे तो फरक सर्वसामान्य माणसाच्या बाबतीत मात्र निराशाजनक आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. सत्ताधीशांना, या देशाच्या सरकारला विरोधकांनी आणि विरोधकाच्या वतीने राहुल गांधी यांनी विचारलं की पहलगाम येथे सुरक्षा का नव्हती याचं प्रथम उत्तर द्या. तिथल्या इंटेलिजन्स ब्युरोंना का समजलं नाही की इथं पर्यटक येत आहेत आणि या ठिकाणी एखादा गोंधळ होऊ शकतो किंवा आतंकवाद्याचा हल्ला होऊ शकतो. त्याचबरोबर त्यांचा दुसरा प्रश्न असा होता की ज्या आतंकवाद्यांनी पहलगाम येथे निरागस निष्पाप अशा सव्वीस भारतीय लोकांना गोळी घालून ठार केले, त्या लोकांचा आजपर्यंत, त्या आतंकवाद्याचा आजपर्यंत शोध का लागला नाही? ते कुठून गेले, कसे आले, आभाळात गेले की जमिनीत गेले, हे काय आजही समजायला मार्ग नाही. त्यावरती प्रत्युत्तर विरोधकांना मिळालेलं आहे की आम्ही त्यांचा खात्मा केलेला आहे म्हणून आणि त्यांच्याकडे पाकिस्तानची चॉकलेटे सापडलेले आहेत म्हणून. परंतु काही गोष्टी अशा असतात की त्याचं समाधान झालं तरच काही गोपनीय गोष्टींना सुद्धा अर्थ प्राप्त होतो. भारत देशाच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, भारत देशाच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि विरोधकांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देणं हे आपलं दायित्व समजून ॲक्च्युली सत्ताधीशांनी त्यांच्या प्रश्नाची उत्तरं स्पष्टपणे आणि थेट द्यायला हवी आहेत. परंतु ते जातात इतिहासामध्ये, ते जातात भूतकाळात आणि गांधी, नेहरू अशा पुढाऱ्यांच्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त लोकांचा वेळ घेतात. अशा पद्धतीचं चित्र आपल्याला त्या अधिवेशनात दिसून आलं.
नरेंद्र मोदी नेहरूंवरती आरोप करत होते, अमित शाह नेहरूंवरती आरोप करत होते की त्यांनी पाकिस्तान निर्माण केलं नसतं तर ही परिस्थिती आली नसती, असा त्यांचा एक बोलण्याचा रोष होता. परंतु त्या काळाची तात्कालिक परिस्थिती फार विचित्र होती. मुस्लिम लीग आणि बॅरिस्टर जिना यांच्या पुढाकाराने देशामध्ये हल्लोकल्लोळ माजलेला होता, अराजक अशी परिस्थिती निर्माण झालेली होती, दंगल झालेली होती आणि त्यांना त्यांचा पाकिस्तान देणं हेच महत्त्वाचं त्या काळाच्या तात्कालिक पुढाऱ्यांना वाटलं आणि प्रत्येकाने विचार करून भारत देशाच्या फाळणीवरती नेहरूंनी आणि सरदार पटेलांनी सही केलेली आहे. ही त्यावेळची इतिहासातली परिस्थिती होती. यावर या अशा टीकेवर प्रियंका गांधी स्पष्टपणे म्हणाल्या की हे पहा, तुम्ही भूतकाळाची भाषा बोला, मी वर्तमान काळाची भाषा बोलते. आज अकरा वर्ष झालं तुमच्याकडे सत्ता आहे, तुम्ही ती साधी जबाबदारी तरी पहलगामची घ्यायला तयार आहात का? ते निरागस निष्पाप सव्वीस लोक मारले गेले, त्या देशभक्तांना न्याय देण्यासाठी तुम्ही काय करत आहात? कशा पद्धतीने सिंदूर हे ऑपरेशन तुम्ही राबवलेलं आहे आणि ते एक चांगल्या पद्धतीने काम करत असताना आपले भारतीय सैनिक प्राण पणाला लावून लढत असताना अचानकच ते सीज फायर तुम्ही अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचं म्हणजे डोनाल्ड ट्रम्पचं ऐकून का थांबवलं? अशा पद्धतीचा एक आवेश विरोधकांचा सत्ताधीशांना होता. आणि या प्रश्नानं मात्र सारं संसदेतलं वातावरण, अधिवेशनामधील वातावरण अतिशय गंभीर झालं. नरेंद्र मोदीजी उत्तर देत असताना वारंवार पाणी पित होते, परंतु त्यांनी शेवटपर्यंत डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव अजिबात घेतलं नाही. सीज फायर करण्यामध्ये या देशातील किंवा अनेक अशा युरोप राष्ट्रातील कोणाही नेत्याचा मला विरोध नव्हता आणि कोणी मला सांगितलेलं नाही आहे सीज फायर बंद करा म्हणून. अशाच पद्धतीचं त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी विचार व्यक्त केले, परंतु विरोधक काही समाधानी झाले नाहीत आणि प्रश्न तसेच अनुत्तरित राहिलेत की जे प्रश्न येणाऱ्या पिढीला, येणाऱ्या काळाला नक्कीच विचारात पाडतील की बाबा या सत्ताधीशांनी साध्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी एक एक दीड दीड तास वेगवेगळ्या विषयांवरती घेऊन का काढला. आणि म्हणून सत्य हे लपत नाही, सत्य आज किंवा उद्या बाहेरच येईल. परंतु विरोधकांनी जो केलेला हल्ला होता त्यामुळे सत्ताधीश मात्र संसदेमध्ये आणि त्या चर्चेमध्ये कुठेतरी कोलमडलेले आणि कुठेतरी एका विषयालाच पकडून बोलत असलेले दिसून आले, हे मात्र संपूर्ण जगाने पाहिले. ही चर्चा होते नाही तोवरच आजच ट्रम्प यांनी घोषित केलं की भारताचा भारताला आम्ही पंचवीस टक्के टेरिफ लावणार आहोत आणि एक ऑगस्टपासून ते अंमलबजावणी करत आहेत. भारताचा आणि अमेरिकेचा आजपर्यंतचा व्यवहार हा शहाऐंशी अब्ज डॉलर्सपर्यंत झालेला आहे. दोन हजार पं चोवीस पंचवीसच्या करारामध्ये जवळजवळ शहाऐंशी अब्ज डॉलर्सचा करार होऊन सुद्धा त्यांना अभियांत्रिकी वस्तू, त्याचबरोबर डेअरी प्रोडक्ट आणि मेडिसिन्स आपण निर्यात केलेले आहे. अमेरिकेशी आपले चांगले संबंध असताना सुद्धा डोनाल्ड ट्रम्प हे कुठेतरी जागतिक पॉलिटिकल असं अशा पद्धतीचं राजकारण करत आहेत आणि त्यांनी भारत देशाच्या विरोधात, आर्थिक विरोधात किंवा सामाजिक आणि आंतरराष्ट्रीय विरोधामध्ये पाकिस्तानला जवळ घेतल्याचं दिसत आहे. पाकिस्तानच्या लष्कर अधिकाऱ्याबरोबर ते लंच करत आहेत, जेवण करत आहेत, चर्चा करत आहेत, चाय पे चर्चा आहे, कॉफी टॉक आहे आणि ते म्हणत आहेत की पाकिस्तानमध्ये आम्ही त्या राष्ट्राला व्यापाराच्या दृष्टीने सहकार्य करू, त्या ठिकाणी तेलाच्या खाणी विकसित करू आणि एक वेळ अशी येईल की भारत देशाला पाकिस्तानकडून तेल घ्यावे लागेल. अशा पद्धतीच्या विचारधारा डोनाल्ड ट्रम्प देशाबद्दल व्यक्त करत आहेत आणि त्यांचं नाव संसदेमध्ये मोदींनी घेतलं नाही. मोदींनी मात्र त्यांना भारतात आणलं, my dear Trump म्हणून त्यांना सरदार वल्लभभाई पटेल या स्टेडियममध्ये त्यांच्या जाहीर मोठ्या सभा घेतल्या, त्यांचा सत्कार सोहळा केला. अनेक वेळा ते माझे मित्र म्हणून त्यांच्याही गळाभेट घेतात आणि त्याच ट्रम्प या मित्राने मात्र त्यांच्यावरती, या देशावरती पंचवीस टक्के टॅरिफ लावलेला आहे. ही खेदाची बाब आहे. आणि आजपर्यंत अनेक पत्रकार परिषदेमध्ये डोनाल्ड ट्रम्प जवळजवळ पंचवीस ते तीस वेळा सीज फायर किंवा पाकिस्तान आणि भारत यांच्यामधला युद्ध, यांच्यातलं युद्ध मीच बंद करायला लावलेलं आहे, माझी सूचना त्यांनी मान्य केलेली आहे, कारण त्यांना मी व्यापारामध्ये आमच्याशी एक चांगली संधी देणार आहे, अशा काही वल्गना करून त्यांनी भारत देशाच्या या द्विराष्ट्र सिद्धांताला तडा लावण्याचं काम केलेलं आहे. हाच एक प्रामाणिक प्रश्न राहुल गांधी त्यांना राहुल गांधी त्यांना विचारत होते, परंतु मोदींनी मात्र या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आहे. आता मात्र मोदींना किंवा विरोधकांना हे प्रश्न सर्वसामान्य जनता कोणत्याही सभेमध्ये नक्कीच विचारेल आणि या गोष्टीचं मात्र त्यांना उत्तर द्यावं लागेल. त्याचबरोबर आपली पाच विमानं पाकिस्तानने पाडलेले आहेत असंही ते ट्रम्प म्हणत आहेत. त्याचंही कुठेतरी विश्लेषण किंवा एक सत्यता आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी नक्कीच द्यायला हवी आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जेणेकरून देशाला सांगणं गरजेचं आहे. पारदर्शकता असणं कधीही महत्त्वाचं असतं, तरच देशातला सामान्य नागरिक किंवा देश हा एक असुरक्षित वातावरणातून एक सक्षम आणि शांततेच्या आणि सुरक्षिततेच्या वातावरणात येऊ शकतो. त्यालाही समजेल की या देशाची रणनीती आणि या देशामध्ये भारताच्या सैनिकांना दिलेलं जे स्वातंत्र्य आहे ते कुठंही गमावलं गेलेलं नाही आहे. आजही आपला भारतीय सैनिक या देशातल्या आणि पाकिस्तानच्या दुश्मनांना किंवा आपल्या देशाकडे जो कोणी वाईट नजरेनं बघेल त्याचे डोळे काढण्यासाठी सक्षम आहे. अशा पद्धतीची इथली राजकीय व्यवस्था आहे. याचा आत्मविश्वास आपल्या भारतीय जनतेला येणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण भारतीय आहोत आणि सारे भारतीय हे भारतीयच आहेत. कुणी इथं कोणत्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा नाही. हीच भारतीयत्व भावना वाढणं गरजेचे आहे. आता इतकंच. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.